युजली आपण असं म्हणतो मुलांच्या कपड्यांमध्ये व्हरायटी, प्रिंट काहीच मिळत नाही, पण I think काकांकडे बरंच ऑप्शन्स आहेत मुलांसाठी. This is a very good to go option. लग्नाच्या सीझनच्या वेळेला घरामध्ये वावरत असताना पण तुम्ही असे काहीतरी कुर्ते घालून फिरू शकता. साडेचारशे रेंज असं त्यांनी सांगितलंय, पण तुम्हाला सिंगल kurta हा तीनशे रुपयात येणार. सो हा फुल लेंथचा kurta आहे, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, हलके बुट्टी आहेत त्याच्यावरती आणि हा कॉटनमध्ये मस्त खादी कॉटन ज्याला असं आपण म्हणतो त्या पद्धतीचा kurta आहे हा आणि खूपच सॉफ्ट मटेरियलमध्ये खादी असलं तरी. सो हा मस्त नवरदेवाच्या भावासाठी किंवा तर घरात मामा काका असतील त्यांच्यासाठी एक मस्त जाड कापड आहे ह्याचा. संगीत नाईटला किंवा तर तुम्ही कोणाच्या इतर मित्राच्या लग्नाला जाताय तेव्हा असा kurta घालू शकता. हजार रुपयाच्या आत मिळणार तुम्हाला. सुंदर. आणि त्याच्यावरती बघा तुम्हाला पेस्टल शेड मधलेच ब्ल्यू, ग्रीन, ग्रे असे कलरचे ऑप्शन्स आहेत ह्याच्यावरती. सुंदर आणि इतकं सॉफ्ट मटेरियल आहे हे. हॅलो नमस्कार, welcome back to Lokmat Sakhi. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय दाखवणार आहे, लग्न सराईचा सीझन सुरू झाला की हळदीसाठी, मेहंदीसाठी, संगीतसाठी, नवरदेवाच्या मित्रमंडळींसाठी, घरच्या घरचे जे असतात मामा, काका, दादा ह्या सगळ्यांसाठीचे सगळ्यांसाठी उत्तम प्रतीचे जर कुर्ते तुम्हाला हवे असतील तर स्वस्त दरात तुम्ही कुठून घेऊ शकताय ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आज मी आली आहे Baban Pawar Sadarewale या काकांकडे. ह्यांच्या दुकानाला झाली आहेत पंचेचाळीस वर्ष. हो, गेली पंचेचाळीस वर्ष ते दादरच्या या स्टॉलवरती सुंदर प्रकारचे मुलांचे कुर्ते विकतायत आणि त्यांच्याकडची क्वालिटी ट्रस्ट मी खूप चांगली आहे, कारण की मी रक्षाबंधनाला दादाला इकडनंच kurta घेऊन गेले होते आणि खरंच ती क्वालिटी आम्हा सगळ्यांना घरामध्ये खूप आवडली होती. यांचं दुकान एक्झॅक्टली आहे कुठे ते सांगते. मी आता कुठे आहे ते तुम्हाला सांगते. प्लाझा सिनेमाच्या अगदी अपोजिटच्या लेनमध्ये आहे मी. प्लाझा सिनेमाच्या अपोजिट लेनमध्ये तुम्हाला जे अँड जी असं स्टोअर शोधत यावं लागणार आहे. त्या स्टोअरला लागूनच अगदी अपोजिट साईडला Baban Pawar Sadarewale असं त्यांनी झाडाच्या इथे एक छोटंसं बोर्ड सुद्धा लावलेलं आहे. त्यांच्याकडे तुम्ही येऊन खरेदी करू शकता. तर चला सुरुवात करूयात, त्यांच्याकडे काय प्रोडक्ट्स आहेत, काय प्राइस रेंजमध्ये मिळतात. तर काका, हळदीसाठीचं बरंचसं कलेक्शन इथे ठेवलंय, मस्त येलो कलरमध्ये वगैरे प्रिंट आहे, विदाऊट प्रिंट वाले. काय प्राइस मध्ये जातात हे?
याचा याचा भाव आहे साडेचारशे रुपये, पण तुम्हाला एक kurta सिंगल kurta तीनशे रुपयाला येणार.
हा, साडेचारशे रेंज असं त्यांनी सांगितलंय, पण तुम्हाला सिंगल kurta हा तीनशे रुपयात येणार. सो हा फुल लेंथचा kurta आहे, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, हलके बुट्टी आहेत त्याच्यावरती आणि हा कॉटनमध्ये मस्त खादी कॉटन ज्याला असं आपण म्हणतो त्या पद्धतीचा kurta आहे हा आणि खूपच सॉफ्ट मटेरियलमध्ये खादी असलं तरी. आणि हे वाले कितीला आहेत हे?
हा, हे पण सेम भाव आहे.
सेम भाव तीनशे रुपयात मिळणार का?
हा, त्याच्या बी साडेचारशे रुपये भाव, हा तीनशे रुपयाला येणार.
अच्छा, तुम्ही सांगता ना साडेचारशे रुपये सांगता, बरं. आणि हे प्रिंट वाले ते?
हा पिनवाला आहे थोडासा. हा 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 kurta pajama, हा kurta pajama दोन्ही येणार.
अच्छा, kurta pyjama दोन्ही सेट आहे.
हा, आता kurta pajama दोन्ही येणार.
कितीला आहे हा?
याचा भाव याचा भाव आहे साडेसातशे रुपये.
साडेसातशे रुपये.
हा, पण तुम्हाला हा kurta pajama दोन्ही येणार साडेपाचशे रुपयाला.
अच्छा, सांगताना तुम्ही साडेसातशे सांगता आणि तुम्हाला येणार, घ्यायला गेलो आपण तर साडेपाचशे रुपयात kurta आणि पायजामा असा सेट तुम्हाला मिळणार आहे.
साडेपाचशे रुपयाला दोन्ही kurta आणि पायजामा दोन्ही येणार.
आणि महत्वाचं काय तर ह्याची क्वालिटी खूप जाड आहे, ऑफकोर्स कॉटन आहे, सो ह्याच्यामध्ये गरम नाही होणार.
कॉटन आहे, कॉटन कॉटन कॉटन.
मस्त. आणि हे हे वाला कितीला आहे? हे मस्त वाटतोय हा.
हा बी त्याच्यामध्ये सेम आहे.
सेम आहे का? फक्त ह्याच्यामध्ये पायजामा नाही आहे.
पायजामा नाही, सिंगल आहे.
बरेचसे नवीन प्रिंट ऑप्शन आलेत काकांकडे. काय रेंज मध्ये जातात हे?
हे बी साडेचारशे रुपये, हा तीनशे रुपयाला देणार.
साडेचारशेच आहे, पण हे तीनशे रुपयात येणार. सो हे बघा, युजली आपण असं म्हणतो मुलांच्या कपड्यांमध्ये व्हरायटी, प्रिंट काहीच मिळत नाही, पण I think काकांकडे बरंच ऑप्शन्स आहेत मुलांसाठी. This is a very good to go option. लग्नाच्या सीझनच्या वेळेला घरामध्ये वावरत असताना पण तुम्ही असे काहीतरी कुर्ते घालून फिरू शकता. अच्छा, तुम्ही सांगताना साडेचारशे भाव सांगता आणि देताना अडीचशे पर्यंत मिळेल.
अडीचशे रुपयाला फायदा फायदा.
एखादा हा ओपन करू का मी?
हा ओपन करून टाका.
सो प्लेन मध्ये पण त्यांच्याकडे बघा किती मस्त व्हायब्रंट कलर ऑप्शन्स आहेत. आणि साईज काय काय मिळते काका ह्याच्यामध्ये?
साईज याच्यामध्ये याच्यामध्ये साईज सध्या छत्तीस, छत्तीस, अडतीस, चाळीस पर्यंत.
छत्तीस पासून आहे.
हा, छत्तीस चाळीस पर्यंत येणार.
छत्तीस पासून ते किती? चाळीस पर्यंत. आणि हे शॉर्ट kurta आहेत, सो हे जीन्स वरती तुम्ही घालू शकता. हे फुल लेंथ नाही तर हे गुडघ्यांपर्यंतची लेंथ आहे आणि खूप मस्त मटेरियल आहे, सुंदर.
दत्त जयंतीच्या प्रोग्राम.
याची काय प्राइस आहे?
याचा भाव तेच आहे. याचा भाव आहे, याचा भाव आहे सिंगल. याच्यामध्ये जास्त पीस नसतात आपल्याकडे, पण याचा भाव साडेपाचशेच आहे, पण साडे साडेतीनशेला देणार तो.
साडेपाचशे सांगतात आणि साडेतीनशे ला मिळणार. मस्त आहे हे पण. काका त्याच्यामध्ये एक दाखवा ना मला, तो तसा आहे ना, तो थोडा हेवी वाटतोय तशामध्ये. हा, तशामध्ये बघू जरा. काय प्राइस आहे ह्याची?
हा हा त्याच्यानं पहिला दाखवतो साडेआठशे रुपये.
साडेआठशे. अरे हो, हे थोडं हेवी पण आहे.
हा, त्याच्यात
मस्त. सो हे नवरदेवाचा भाऊ असेल त्याच्यासाठी a very good to go option. आणि हे बघा बटन्स वगैरे किती रॉयल लुक देत आहे ह्याला, मस्त. आणि हे फुल स्लीव्ज वाला आहे, खूप कमाल. आणि ह्याच्यावरती जो काम करण्यात आलंय, बारीक काम आहे एकदम. आणि दोन्ही साईडला खिसे आहेत.
पाच ते सहा कलर आहेत त्याचे.
पाच ते सहा कलर येणार. आणि कितीपर्यंत मिळणार हा?
याचा भाव आहे कमीत कमी साडेआठशे रुपये, पण आम्ही कस्टमरला साडेसातशे सातशे पर्यंत देणार.
हा, अच्छा, तुम्ही सांगताना साडेआठशे सांगता आणि कस्टमरने भाव केला तर तुम्ही साडेसातशे पर्यंत देणार. सो हा मस्त नवरदेवाच्या भावासाठी किंवा तर घरात मामा काका असतील त्यांच्यासाठी एक मस्त जाड कापड आहे ह्याचा. सो हा एकदम असा तुम्ही ह्याच्या आतमध्ये एखादं दुसरं जॅकेट किंवा ह्याच्यावरती पण एक शॉर्ट जॅकेट म्हणून पण घालून स्टाईल करू शकता. सो हा फक्त kurta आहे ना, ह्याच्यासोबत पायजामा येणार नाही ना?
काय नाही
सिंगल kurta येईल. बरं, आणि याच्या साईज किती येणार?
चालवा तीस छत्तीस छत्तीस ते चव्वेचाळीस रुपये येणार.
छत्तीस ते चव्वेचाळीस पर्यंत, thirty six to forty four size येणार. आणि ह्याच्यासोबतचा पायजामा बघू, पायजामा कितीला येईल आपल्याकडे?
हा हा सिंगल kurta आहे आणि पायजामा जर पाहिजे असेल ना सर्व लोक सर्व लोक kurta घे पायजमा घेत नाहीत.
हा अडीचशे रुपयाचा पायजामा
हा अडीचशे रुपयाचा पायजमा आहे, हा दोनशे दोनशे रुपये येणार.
दोनशे रुपयाला मिळणार. ओके, अडीचशे रुपयाचा आहे पण हा दोनशे रुपयाला.
कपड्याची क्वालिटी कपड्याची क्वालिटी बघा
हा मल कॉटन आहे, सॉफ्ट मटेरियल एकदम मस्त
आणि ह्याच्यामध्ये
सुंदर आहे, सॉफ्ट सॉफ्ट मटेरियल, ग्रेट. आणि ह्याच्यामध्ये कलर्स किती आहे म्हणालात?
हा बा हा वेगवेगळी पेन येणार त्यावर.
अच्छा, वेगवेगळे प्रिंट ऑप्शन्स तुम्हाला मिळणार. सो हे बघा, लग्नात हेवी लुक हवा असेल आणि हजार रुपयाच्या आत जर चांगल्या प्रकारचे चांगल्या क्वालिटीचे kurta शोधताय तर मग असे तुम्हाला वेगवेगळे डिझाईन ऑप्शन्स अवेलेबल आहेत, कलर ऑप्शन्स पण. हा वा मस्त आहे हा, ह्याच्यावरती गोल्डन बुट्टी आहेत, सुंदर. सो आता डिजिटल प्रिंट खूप जास्त गाजतीये. सो हे बघा, हे डिजिटल प्रिंट असलेला पण kurta आहे. हा कितीला आहे?
सेम भाव, सेम त्यातला कलरमध्ये फरक आहे त्यामध्ये.
सेम भाव आहे. वा, ह्याच्या आतमध्ये ना ते अस्तर आहे, तो पूर्णपणे शिवला गेलाय त्याच्यासोबत, सुंदर. सो ह्याच्यामध्ये thirty six to forty four he thirty six to forty four size range आहे ना ह्याच्यामध्ये. हा kurta मला मस्त वाटतोय. संगीत नाईटला किंवा तर तुम्ही कोणाच्या इतर मित्राच्या लग्नाला जाताय तेव्हा असा kurta घालू शकता. हजार रुपयाच्या आत मिळणार तुम्हाला हे. वा मस्त कलर आहे तो, एकदम लाईट पिस्ता कलर आहे, सुंदर. आणि त्याच्यावरती बघा तुम्हाला पेस्टल शेड मधलेच ब्ल्यू, ग्रीन, ग्रे असे कलरचे ऑप्शन्स आहेत ह्याच्यावरती. सुंदर आणि इतकं सॉफ्ट मटेरियल आहे हे. ह्याची काय किंमत आहे?
ते तेवढाच भाव त्याच त्याच रेंजमधला आहे.
साडेसातशे पर्यंत येणार, त्याच रेंज मधले फक्त कलर मिळणार त्याच्यात.
हा त्याच रेंजमधला आहे. कलर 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 दुसरे दुसरे आहेत फक्त.
बर, आणि नुसते असे साधे हवे असतील तर ते मागे ना तो सेकंड लास्ट मरून मधला तो दाखवा ना. हे बघा, तुम्ही इथे दुकानावर आलात तर तुम्हाला बरेच ऑप्शन्स पाहायला मिळणार. हा एक लाल ओपन करून दाखवा ना. हा तो वरातीत नाचताना व्हायब्रंट कलर्स असावेत तर मग तेव्हा तुम्ही असे व्हायब्रंट कलर्स यूज करू शकता. फुल लेंथचा हा kurta तुम्हाला मिळणार आहे.
हा साडेसातशे रुपये साडेसातशे रुपये सिंगल kurta आहे.
वा, सॉफ्ट मध्ये.
मला होलसेल साडेपाचशे रुपये येणार.
बरं, तुम्ही कितीला देता हे? साडेपाचशे रुपयाला. सो साडेसातशे सांगण्याची प्राइस आणि साडेपाचशेला तुम्हाला हा kurta मिळेल. आणि अगेन एक सॉफ्ट मटेरियल मध्ये. सो बऱ्याचदा काय असतं, जी आपली म्हणजे त्यांची बहीण किंवा त्यांची बायको असेल ती त्या रंगाची साडी नेसत असेल आणि त्या रंगाचा kurta जर ट्विनिंग करता आला तर तुम्ही असे कलर्स घेऊ शकता, कारण की वाईन कलर खूप जास्त वेडिंग मध्ये ट्रेंड करतो. ह्याची काय प्राइस जाते?
भाव साडेसातशे रुपये होलसेल
साडेसातशे भाव आहे. आणि तुम्ही कितीला देणार?
साडेसातशे रुपये, साडेपाचशे रुपये.
साडेपाचशेला देणार. आणि हा हा तर हा थोडा जाड कॉटन आहे,
हा बी सेम सेम रेट जेवढे आहेत ना तेवढे सेम रेटचे आहेत.
सेम रेंज मध्ये मिळणार. साडेपाचशेच्या रेंज मधले कुर्ते सध्या तुम्ही पाहताय. त्याचं कॉलर पासून ते त्याचं स्टिचिंग आणि त्याचे बटन, ओव्हरऑल त्याची क्वालिटी खूप कमाल वाटते.
या या या
बघा किती व्हायब्रंट कलरचे कुर्ते अवेलेबल आहेत इकडे. प्रत्येक कुर्त्यावरती जर बुट्टीचं काम पाहिलं तर तेही खूप वेगवेगळं आहे.
कलर डिझाईन वगैरे भेटणार.
बघा, वेगवेगळे कलर डिझाईन ऑप्शन्स अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये. सो हा गोल्डन मध्ये पूर्ण गोल्डन आणि त्याच्यावरती गोल्डनचंच काम आहे कम्प्लीट. बटन्स आणि दोन्ही साईडला तुम्हाला मोठमोठे खिसे मिळणार आहेत. आणि हे एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, एकदमच सॉफ्ट. आणि याची शिलाई मी तुम्हाला दाखवते. असं नाही की तुम्ही इकडनं खरेदी करताय तर मग त्याची क्वालिटी जरा वेगळी असेल किंवा काय, तर अजिबात तसं नाहीये. ह्याची शिलाई बघा, इंटरलॉक अशी शिलाई आहे, त्यामुळे फाटण्याची अजिबात भीती नाही. काय प्राइस जाते ह्याची?
सेम रेट आहे, साडेपाचशे आहे, साडेपाचशेला देणार आम्ही.
सेम साडेपाचशे, साडेपाचशेला तुम्ही देणार.
म्हणजे गिराकांना जास्त भाव सांगत नाही, जास्त कमी करत नाही, एकदम कमी साडेपाचशेच्या होलसेलच्या रेटमध्ये येणार.
<laughs> ते सांगतात आम्ही कस्टमरला आधीच जास्त भाव सांगत नाही, नाहीतर भाव ऐकून लोक निघून जातात, म्हणून आम्ही आधीच कमी रेंज लावली आहे.
हा, कपड्याची गॅरंटी येणार.
ह्याच्यामध्ये साईज काय काय मिळेल आपल्याला?
हे छत्तीस ते चव्वेचाळीस साईज येणार.
छत्तीस ते चव्वेचाळीस.
हा,
ओके, ग्रेट. तो व्हाईट kurta जर हवाय तुम्हाला, नवरदेवाला जर व्हाईट kurta हवाय, हळदीत बऱ्याच ठिकाणी व्हाईट kurta हा घातला जातो, तर मग नवरदेवासाठी इथे बघा तुम्हाला अशा पद्धतीचा कॉटन, अशा पद्धतीची कॉटनची पॅन्ट मिळणार आहे, पायजामा मिळणार आहे आणि kurta मिळणार आहे. आणि त्याच सोबत ह्याला चैन पण आहे, म्हणजे नाडी पण आहे आणि चैन पण मिळणार आहे.
नाडी चेन आहे, नाडी नाडी आहे, चेन आहे नाडी.
काय प्राइस मध्ये जाईल हा पूर्ण सेट?
याचा याचा पूर्ण सेटचा भाव आहे साडेपाचशे रुपये पूर्ण सेट.
साडेपाचशे पूर्ण सेट. ओके. आणि फक्त kurta?
सिंगल घ्यायचा असेल ना, त्याचा साडेतीनशेचा रेट आहे, तो अडीचशे रुपये येणार.
हा, साडेतीनशेचा रेट आहे, पण तो अडीचशेला तुम्हाला kurta मिळणार आहे. कसलं भारी. आणि फक्त पायजामा जर हवा असेल तर
पायजामा घ्यायचा असेल तर दोनशे रुपये.
दोनशे रुपये, पायजामा दोनशे रुपये.
kurta pajama दोन्ही पाहिजे असेल ना, साडेतीनशे रुपये दोन्ही,
अच्छा, दोन्ही पूर्ण सेट घेतला तर साडेतीनशे मध्ये देणार तुम्ही.
साडेतीनशे रुपये.
बघा किती मस्त पैसा वसूल खरेदी आहे ही. म्हणजे तुम्हाला असा kurta आणि ही पॅन्ट हे पूर्ण सेट तुम्हाला साडेतीनशे रुपयाच्या रेंजमध्ये अवेलेबल आहे. मस्त. त्याच सोबत इथे आला तर तुम्हाला हे बघा अजूनही वेडिंग कलर कलेक्शन बरेचसे ऑप्शन्स इथे पाहायला मिळतील. आणि येल्लो मध्ये पण बघा किती मस्त व्हरायटी आहे. सो तुम्हाला जे लेमन येलो म्हणतो, आंबा येलो कलर म्हणतो, तसे पण कलर ऑप्शन्स आहेत. मस्त. हे बघा इथे तर पूर्ण सेट ठेवलाय त्यांनी हळदीचा. सो पायजामामध्ये फक्त व्हाईट कलर नसून गोल्डन, त्यानंतर तुम्हाला असा मोती रंग, व्हाईट रंग तर आहेच, आणि असा मरून कलर मध्ये, रेड कलर मध्ये पण पायजामा मिळणार आहे. आणि हे सगळे फ्री साईज असतील ना काका?
काय फ्री फ्री साईज.
फ्री साईज ना?
हा, ते त्याच्यामध्ये जेव्हा दोनशे दोनशे पन्नासचा भाव आहे, दोनशे रुपये येणार.
आणि काय प्राइस मध्ये जातं हे? दोनशे रुपयाला. कोणती कोणती कोणताही पॅन्ट घेतली तरी दोनशे रुपयात मिळणार आहे तुम्हाला हे.
हा, कुठली कुठली साईज आहे ना, कुठला आहे.
सो हे बघा, कोणत्याही कलरची पॅन्ट जर तुम्ही घेतली तरी तुम्हाला दोनशे रुपयात मिळणार आहे. सो तुमचा kurta आणि पायजामा असा दोन्ही सेट तुम्ही घेऊ शकता किंवा फक्त kurta असा सेट सुद्धा तुम्ही इकडनं घेऊन जाऊ शकता. वा, सो हे बघा, हा सिम्पल सोबर आणि अगदी जाडजूड कपडा ज्यांना वापरायला आवडत नाही त्यांच्यासाठी हलका फुलका. ह्याची काय प्राइस आहे?
याचा भाव आहे कमीत कमी साडेपाचशे रुपये, पण आम्ही आम्ही तुम्हाला चारशे रुपयाला देणार आहे सिंगल.
हे चारशे रुपयाला देता तुम्ही.
हा, सिंगल kurta देणार आहे.
सो हा सिंगल kurta तुम्हाला चारशे रुपयाला मिळणार आहे. मस्त. किती ते किती दुकान ओपन ठेवता?
आमचं सकाळी अकरा अकरा ते रात्री नऊपर्यंत.
अकरा ते रात्री नऊ पर्यंत. सोमवार ते रविवार सगळे दिवस की सोमवारी बंद ठेवताय?
सोमवारी होते, सोमवार सोमवारी
सोमवारी बंद. मंगळवार ते रविवार सकाळी अकराला येऊ शकता ते रात्री आठ वाजेपर्यंत येऊन इथे खरेदी करू शकता. आणि त्याच सोबत हे बघा इथे शॉर्ट kurta पण आहे. आणि लहान मुलांचे पण आहेत का? लहान मुलांचे एखाद दोन दाखवा ना.
लहान ते पाच
आहे काही लहान मुलांचं छोटं, छोट्यामध्ये काही कलेक्शन आलंय आपल्याकडे?
पाचवी पाचवी वरती.
हे मस्त, हे बघा, असे पण घरात वावरताना पाहुणे असतील आणि त्यावेळेला टी शर्ट आणि बाकी गोष्टी नको असतील तर असा मल कॉटन मध्ये kurta घेऊ शकता. ह्याची काय प्राइस आहे?
याचा भाव आहे जो कमीत कमी दोनशे साठ रुपये, पण होलसेलच्या भावाने तुम्हाला दोनशेला एक kurta येणार.
दोनशेला एक kurta. बर
कॉटन कॉटन
बघू. अरे वा, अगदीच बाळाचं आहे हे.
असला
थोडे मोठे साईज पण आहेत त्यांच्याकडे. काय प्राइस जाते ह्याची?
अशा लहान मुलांच्या बी सगळे असतात, पण आता म्हणजे पाऊस सीझन आहे त्याच्यामुळे काय भेटणार, भेटणार.
हो, वेडिंग सीझन मध्ये तेवढासा कलेक्शन ठेवत नाही. हा, काय प्राइस जाते ह्याची?
याचा याचा भाव कमीत कमी शंभर रुपये आहे.
शंभर रुपयाला एक.
हा ऐंशी रुपये ऐंशी रुपये ऐंशी सत्तरला एक kurta येणार.
बरं, शंभर रुपये रेंज आहे, पण तुम्ही दिलं तर सत्तर ऐंशी पर्यंत देऊ शकता.
हा, आणि याच्यामध्ये सर्व साईजी भेटणार, सर्व साईजी भेटणार.
सगळे साईज आहेत.
म्हणजे हे आता अठरा नंबर आहे ना, अठरा वीस बावीस चोवीस सव्वीस अठ्ठावीसपर्यंत साईज भेटणार त्याचा.
हा, अच्छा, अठरा ते अठ्ठावीस ही साईज रेंज लहान मुलांच्या व्हाईट कुर्त्यामध्ये अवेलेबल आहे. त्यांनी सांगितलं सध्या वेडिंग सीझन आहे, सो त्यांच्याकडे वेडिंग सीझनचंच बरंच कलेक्शन आलंय, पण बाकी पण कलेक्शन त्यांच्याकडे येत राहील, पण ते तुम्हाला ऑर्डर करावं लागणार.
साईज थोडी तशी थोडी साईज हा वाढत.
साईज प्रमाणे रेट वाढत जाणार. सो हे छोट्या मुलांचा kurta जेव्हा घेणार तुम्ही तेव्हा साईज प्रमाणे सुद्धा रेट त्याचे वाढत जाणार आहेत, नो डाऊट. तर इथे Baban Pawar Sadarewale या काकांकडे आपण सुंदर कुर्त्यांची शॉपिंग करतोय आणि महत्वाचं इथे सोमवारी ते बंद ठेवतात, पण मंगळवार ते रविवार सकाळी अकराला ते सुरू करतात, रात्री आठ वाजेपर्यंत येऊन इथे खरेदी करू शकता. ते ऑनलाईन डील करत नाहीत, तुम्हाला इथेच येऊन खरेदी करावी लागणार आहे. आता एक्झॅक्टली इथे खरेदी करायला यायचं असेल तर कुठे यायचंय, तर दादर वेस्टला. दादर वेस्टला प्लाझा सिनेमाच्या इथे या. प्लाझा सिनेमा माझ्या अगदी अपोजिटला आहे, त्याच्या अगदी अपोजिट साईडला इथे तुम्हाला जे अँड जी असं दुकान शोधत यावं लागणार आहे. तिथे स्ट्रीटवर कोणालाही विचारा Baban Pawar Sadarewale काका हे कुठे त्यांचं दुकान लावतात, कोणीही तुम्हाला इझिली गाईड करेल. इथे येऊन तुम्ही ही खरेदी करू शकता. अशा पद्धतीने this video comes to an end. Video कसा वाटला, कलेक्शन कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. Thank you so much for watching this video. पाहत रहा lokmat sakhi.